साक्री तालुक्यातील घाणेगावजवळ विद्यार्थ्यांची एस टी बस कलंडली, मोठी दुर्घटना टळली. घाणेगावजवळ रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अपघात झाल्याचा संशय, काही विद्यार्थी किरकोळ जखमी. साक्री तालुक्यातील घाणेगाव शिवारात आज सकाळी साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास धुळ्याहून म्हसाळेकडे जाणारी S T bus M H चाळीस एन अठ्ठ्याण्णव सदुसष्ट रस्त्याच्या कडेला कलंडल्याने अपघात झाला. या बसमधून मोठ्या संख्येने शाळकरी विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला व पुरुष प्रवासी प्रवास करत होते. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून एक मोठी दुर्घटना टळली आहे. या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असल्याची माहिती समोर आली आहे. रस्त्यावरील खड्डे चुकवताना किंवा रस्त्याच्या खचलेल्या कडेला बसचे चाक घसरल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला, असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या अपघातामुळे रस्त्यांच्या दुरावस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या अपघातामुळे बसमधील काही विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. जखमींना प्राथमिक मदत करण्यात आली असून सर्व प्रवासी सुखरूप असल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला.